ते समाजाप्रती असलेली आदरणीय महिलांप्रती, मुलींप्रती, महिलांप्रती असलेला सन्मानार्थ मी स्वतः एक महिला म्हणून आपला खूप आदर व्यक्त करतो की असेच जर सगळ्यांनी सहकार्य केलं तर मला नाही वाटत की आपल्या देशामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये असं काही पुढे परत
आमच्या पण घरात महिला आहे, आमच्या पण घरात मुलं आहे, आम्हाला पण मुली आहे. आम्ही समाजाप्रती पण जे आहे ते ठेवतो आणि जे वावरतो, आम्हाला जे शिकवलंय, आमच्या शिक्षण जेव्हा आम्हाला प्रशिक्षण देतात मुख्यालयाला किंवा आमच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये, ते आम्ही प्रशिक्षण पब्लिकमध्ये जे आम्हाला पब्लिकसाठी आम्ही आहे, कोणासाठी आम्ही नाही आहे. आम्ही पब्लिकसाठी जे करतो आणि पब्लिकसाठीच राहील. कोणी सांगणार, कोणी बोलणार, कोणी करणार त्यानुसार नाही आहे. आम्हाला मार्गदर्शन आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुर्तेकर साहेबांमुळे चांगलं भेटलेलं आहे. आम्ही त्यानुसार मार्गदर्शन करतो. आम्हाला पण मुली आहे, पण असं नाही आहे का कोणत्याही मुलीवर असं व्हावं. कायदा सुव्यवस्था असते आणि ते पाळायला पाहिजे, त्यानुसार होणार. जो कोण आरोपी असेल त्याला शिक्षा होणार आणि त्याला दंड होणार.